ती मला बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगत असते, कारण मला बऱ्याच गोष्टी माहिती नाही. तिने तितकं काम केलंय किंवा तिचा अनुभव पण तितका आहे.
अच्छा. हं, हं, हं.
पण सुबोध सरांनी नेहमी ते माझ्या एकूण एक फिल्मच्या प्रीमियरला यायचे आणि माझं कामाचं खूप कौतुक करायचे आणि मला नेहमी असं वाटायचं की सर, जर मला एक चान्स हवा आहे टू वर्क विथ you असं. आणि
तो that was ये एक अच्छी और चीज़, ये मेरी दूसरी मराठी फिल्म है और तीसरी तक मैं मराठी बोलना शुरू हो जाऊंगा.
आवडेल आम्हाला, आवडेल आम्हाला. हां.
<laughs> बाकी सारे सिनेमा की ग्रोथ हुई, डाउनफॉल हुआ, लेकिन मराठी सिनेमा अपना एक पैटर्न पे चल रहा है कि वो कहानियां कह रहा है.
दिवसाची सुरुवात यापेक्षा गोड काय असू शकेल, जेव्हा आपण अशा अभिनेत्रींचा इंटरव्ह्यू करतो ज्या अभिनेत्रींनी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे, संपूर्ण तरुणाई त्यांच्यावर तेवढ्याच पद्धतीने प्रेम करते जेवढ्या पद्धतीने ते त्यांच्या चित्रपटामधून प्रेक्षकांवर प्रेम करतात. असाच एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच चित्रपटाच्या निमित्त माझ्यासोबत दोन गोड अभिनेत्री आणि एक दिग्दर्शक आहेत, जे दिग्दर्शक सुरुवातीपासून बोलतात, अरे मेरे को क्यों ले रहे हो, मूवी इनका है, मेरे को क्यों ले रहे हो वगैरे. मी सुरुवात सर तुमच्यापासूनच करेन मग, जर असं तुम्ही बोलताय किंवा मला कशाला घेताय करून, पण तुमच्यापासून मला विचारायला आवडेल, एक नवा कोरा चित्रपटांसाठी घेऊन येत आहे Better Half Chi Love Story, काय आहे नेमकं? म्हणजे आम्हाला ट्रेलर बघितला, आम्ही टीजर सुद्धा बघितला, आम्हाला प्रेस नोट सुद्धा आला, त्याच्यामधून काहीतरी गोष्ट कॉमेडी आम्हाला कळत आहे, पण नेमकं काय असणार आहे यामध्ये?
It's purely a film of performances. आपको you watch the trailer and you will come to know the story.
नक्कीच.
The story is something, but it's a purely a performance oriented film, and I believe whosoever watches it, he will watch it for the performances. You love the overall energy of the actors, the way they have performed it.
नक्कीच.
That's the only thing I believe. That's a basic, what do you say, ki that's a basic part of this film. You won't find कि आपको बड़ी चीज़ें दिख रही हैं, but you will love the performances. This is all about the actors, my beautiful, beautiful actors, Subodh sir, everybody did their job up to the par excellence. So I'm thankful. I'm really blessed to have such good actors around me. It's actors' film.
बरोबर.
I believe so.
मला याच्यावरच तुम्हाला विचारायला आवडेल की जेव्हा आपण एखाद्या चित्रपटाचं दिग्दर्शन करतो, त्या चित्रपटाचं लिखाण सुद्धा आपण केलेलं असतं, त्यामध्ये कास्ट तेव्हाच ठरलेली होती चित्रपटाची, हीच कास्ट असणार आहे माझी, किंवा त्याच्यानंतर असणार किंवा चला या रोलसाठी मी रिंकूचा विचार करतोय किंवा ह्या भूमिकेसाठी मी सुबोध सरचा विचार करतोय?
No, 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 no. आप बिलीव नहीं करेंगे. I am sorry, मैं हिंदी में इसलिए बोल पा रहा हूँ क्योंकि मैं मराठी में मेरी थोड़ी सी अभी अगली फिल्म तक मैं अच्छी मराठी बोलने लग पड़ूंगा.
अच्छा, क्या बात है, क्या बात है, वा.
अभी थोड़ा सा लगता है कि गलत बोल दिया तो सर गलत नहीं बोलना चाहिए कोई भी भाषा.
हा.
सर मैं हिंदी में इसलिए आपको जवाब, ये जब मैंने कहानी लिखी भी थी, आप बिलीव नहीं करेंगे सर, मैंने जब कहानी लिखी थी मुझे किसी ने एक एक्ट्रेस का एक फिल्म दिखाई थी और मैंने उनका डायरेक्ट नंबर लेके उनको कॉल किया था.
हम्म हम्म हम्म.
ब्यूटीफुल बात ये थी कि उन्होंने, मैं मतलब this is very, आप एक प्रोटोकॉल तोड़ते हुए सीधा there is manager, there are, मैंने डायरेक्ट फ़ोन किया और उन्होंने वहाँ से जवाब दिया. उन्होंने कहा मुझे ये बात आपकी अच्छी लगी कि आपने मुझे डायरेक्ट फ़ोन किया है.
वाह.
और हमने एक साल तक मैं उनको बॉदर किए जा रहा था. She was continuous busy and she was Prarthana, she was the first actress.
हम्म हम्म हम्म. वाह, क्या बात है, वाह.
और इनके साथ मैंने इतना शेयर किया ना, एक पूरा एक साल हम लोग स्क्रिप्ट को लेकर फिर सो मेरी जो चॉइस थी वो एक क्लियर चॉइस थी कि Prarthana ji is doing this one.
हम्म हम्म
Now we were after Subodh sir, Subodh sir भी कंटिन्यूस बिजी थे और एक 6 महीने के बाद अचानक उनका कॉल आता है, वो फिल्म बना ली तुमने कि वो बना रहे हो?
हम्म हम्म.
मैं कहा सर आपका वेट कर रहा हूँ, And he was there.
अच्छा. हाँ. वाह, क्या बात है.
So way it was very very clear in my, मेरे एक क्लियर फोकस में था कि ये फिल्म जो है, मैं ऑनेस्टली बताऊँ, ऐसा नहीं कि she work there, we work for एक साल लगभग हम लोग, she was continuous busy इधर उधर, बट हम बात कर रहे हैं कि आप कब, फिर अगले बाकी कास्ट क्या क्या हुआ, सुबोध सर कहाँ, सुबोध सर बिजी हैं वो 6 महीने, लेकिन finally after 1 year we were able to, and Rinku is just वो कहते हैं ना वो कि हाँ वो तो ये तो एक ये मैजिक हो गया था, ये अचानक मैजिक हो गया था, मेरी बेसिक चीज़ें हो गई.
हम्म हम्म. Cherry on the top. हा. हम्म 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 हम्म. नक्कीच.
और मैंने लास्ट में इनको, मेरे ख्याल से हम लोग शूट की प्लान कर रहे थे एंड we were, क्योंकि इस कहानी में एक बड़ी खूबसूरत बात ये थी कि we wanted, मैं personally as a story wise मैं ये चाहता था कि वो जो कपल है वो थोड़ा सा ऑड दिखना चाहिए था.
अच्छा, हा हा हा.
वो एक लड़की जो है जो इतनी she is full of life और सब चीज़ें उसकी, और वो अचानक से किसी से प्यार करने लगती है जो एज में उससे थोड़े से मेच्योर है.
हम्म हम्म हम्म.
और ये लव स्टोरी वैसी है, ये लव स्टोरी वैसी है.
अच्छा.
That's why it was clear in my mind कि यार मतलब वो जिसे कहते हैं ना वो लाइफ, वो लाइवलीहुड उस कैरेक्टर में होनी चाहिए. तो इसलिए Subhodh Bhave और Rinku Rajguru हैं. मुझे बहुत सारे लोग पूछते हैं कि वाई, तो ये रीज़न ये है,
नाही, आम्हाला पण तो प्रश्न, आम्हाला सुद्धा प्रश्न होता, कारण का ना ह्याच्या आधीच्या जेवढ्या भूमिका बघितल्यात ना त्याच्यामध्ये सुबोध दादांनी त्यांच्या वयापेक्षा कमी असणाऱ्या अभिनेत्रींसोबतच जास्त काम केलं असं आपल्याला बोलायला हरकत नाही. आणि त्यामध्ये अचानक रिंकू आणि सुबोध दादाची एक नवीन फ्रेश जोड येते, आम्हाला सुद्धा अरे हे नेमकं काय आहे, कसं आहे असणार आहे.
that was a demand of the story, that was a demand of the story.
अच्छा.
ये बहुत सारे लोगों को जब ट्रेलर देखते हैं, अरे sir, but this is a very, जिसे कहते हैं ना वेरी ब्यूटीफुल कपल, क्योंकि हमें वो story wise we have to, हमको वो दिखाना था कि there is a, it's a mature guy falls in love with a girl who is very immature in her behaviour, और वो प्यार जो है वो कैसे उन दोनों के बीच में वो उसको संभालने की कोशिश कर रहे हैं. और वो जो ये हम सबकी ज़िंदगी है, whosoever is married, <laughs> जो मैरिड है जो नहीं भी है, ये जो एक अपनापन होता है जिसमें हम बहुत बार एक थिन लाइन होती है डोमिनेशन और ओवर पोजेसिवनेस और प्यार में.
हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
तो हमें कभी कभी हम वो लाइन को मतलब दिमाग नहीं कर पाते हैं कि कब हम वो लाइन क्रॉस कर गए हैं, प्यार कब ओवर पोजेसिव हो गया है.
बरोबर. वा.
तो वो ये वही कहानी है, उसी कहानी के बारे में. तो that's why this was a, और इसीलिए ये कास्ट, मतलब I am really blessed के इतनी खूबसूरत कास्ट है. अनिकेत विश्वास राव, उनका तो एक अलग ही एनर्जी लेवल है. Then a beautiful thing happen कि एक बहुत ही कैमियो कैरेक्टर था और मैंने Ganesh Yadav जी के साथ एक बहुत साल पहले कुछ एक किया था मैंने काम.
बरोबर बरोबर बरोबर.
अरे गणेश सर को मैंने फ़ोन किया तो बोला हाँ आ रहा हूँ, and he came for that 2-3 scenes. तो that was ये एक अच्छी और चीज़, मैं ये मेरी दूसरी मराठी फिल्म है और तीसरी तक मैं मराठी बोलना शुरू हो जाऊंगा.
आवडेल आम्हाला, आवडेल आम्हाला. हां.
<laughs> तो एक बड़ी खूबसूरत बात है जो मराठी सिनेमा में which I learned and which I found, the discipline of performers. बहुत डिसिप्लिन लोग हैं.
नक्कीच नक्कीच.
आपको कहीं पर ऐसा नहीं लगेगा कि आप कुछ अलग लोगों के साथ काम कर रहे हो या कुछ, कहीं पर भी ना आपको. अब मैं जैसे मैं मराठी लिख सकता हूँ, मराठी मैं बोल नहीं पा रहा हूँ, लेकिन कभी मुझे ऐसा एहसास नहीं होता सेट पे या कुछ. हम लोग एक दूसरे को ऐसे एज ए टीम वर्क कर रहे थे, right from Subodh sir to everybody. ये इनकी तो बातें, रिंकू तो मतलब I am really blessed to work with you, और मैं बार बार काम करना चाहूँगा इन लोगों के साथ, क्योंकि वो जो कुछ दिनों का माहौल हम बनाते हैं इतना, it's like a family. ये एक बड़ी खूबसूरत बात है मराठी एक्टर्स और मराठी सिनेमा में. इसीलिए शायद मुझे लगता है इंडियन सिनेमा में the most versatile cinema is Marathi cinema, जिसने शायद, खैर सिनेमा स्टार्ट ही मराठी सिनेमा से हुआ है, दादा साहब फाल्के से लेकर, और अभी तक आप कोई भी सिनेमा लीजिए, चाहे आप तेलुगु सिनेमा लीजिए, कोई भी लीजिए, लेकिन मराठी सिनेमा अपनी उस पर है कि वो कहानियाँ कह रहा है. उसने कभी भी कहानियों से बाहर निकल के नहीं कहा.
बरोबर बरोबर.
बाकी सारे सिनेमा की ग्रोथ हुई, डाउनफॉल हुआ, लेकिन मराठी सिनेमा अपना एक पैटर्न पे चल रहा है कि वो कहानियाँ कह रहा है, अच्छी कहानियाँ कह रहा है, ख़राब कहानियाँ भी बीच में आई, लेकिन एक अच्छी बात है कि इसने अपने कभी अपने आप को जिसे कहते हैं डिमीन नहीं होने दिया. ये एक मराठी सिनेमा, और उसकी सबसे बड़ी वजह है कि एक्टर्स बहुत डेडिकेटेड है, एक्टर्स डेडिकेटेड हैं और मैक्सिमम लोग theatre actors, one take actor sir. एक जब आप फिल्म देखोगे, एक सीन है जिसमें सुबोध सर को आप सैल्यूट करोगे उनको, वन टेक, पूरा सीन एक टेक चल रहा है और दूसरा कट लेने का बोले, दूसरा कट होने का, दूसरा बचा कहाँ है, क्या लोगे आप क्या ऐड कर दोगे, जो बेस्ट होता है आप पहले फ्रेम में दे रहे हो, तो आपको करना क्या है.
हम्म, हम्म, हम्म.
सो इसीलिए वो फिल्म भी मैंने एक बड़े कंट्रोल्ड इन्वायरमेंट में, कंट्रोल्ड डेज में ख़त्म की हमने. वो रीज़न यही था because everybody was working up to the par.
नक्कीच.
That's
म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की सरांनी जी सुरुवात केलं ना, तो त्यांनी शेवट केलाच आहे माझं, की आता माझं झालं, आता सुरुवात झाले, शेवट माझा झाला, आता तुम्ही तुमच्या दोघांवर राहायचं बोलायला हरकत नाही. मला रिंकूपासून सुरुवात करायला आवडेल. सुरुवातीला बोलले की मी फक्त मम्मा बोलणार आहे, पण रिंकू, मला तुमच्या दोघींमधलं ना एक गोष्ट मला सिमिलर वाटली, म्हणजे तुमच्या दोघींचं ना पाळीव प्राण्यांवर भयंकर प्रेम आहे.
ही एक गोष्ट मला सिमिलर वाटली. खूप अभ्यास केला आहे Instagram वगैरे चालून आलोय तुमच्या दोघींचं. ते कनेक्शन होतं की त्या कनेक्शनमुळेच तुमच्या दोघींची एवढी चांगली आता मैत्री झाली आहे किंवा तसं चित्रपटाला पूरक असं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर आम्ही याच्या अगोदर पण एक फिल्म केलेली आहे. तर आमची गट्टी तिथेच छान जमलेली आणि दोघी खूप साधं पोरी आहोतच.
हा.
दिसत नाही पण <laughs>
नाही, नाही आहोत आणि आम्ही आणि असं काही एफर्ट्स घ्यायला लागले नाहीत. आम्ही भेटलो की आत्ताही छान बोलतो, छान गप्पा मारतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आमच्या आवडी-निवडी सेम आहेत. आणि ती मला बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगत असते, कारण मला बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत. तिने तितकं काम केलंय किंवा तिचा अनुभव पण तितका आहे.
अच्छा.
सो मला नेहमीच छान वाटतं तिच्यासोबत बोलायला आणि मला ती खूप आवडते.
क्या बात आहे, वा. हे मम असणार आहे की याच्या विरुद्ध पण काहीतरी असणार आहे?
नाही, ह्याच्यात ॲड ऑन आहे की रिंकू बरोबर म्हणजे कसं होतं की मी माझ्या सुरुवातीच्या करिअरच्या सुरुवातीपासूनच मी म्हणेन की मी खूप वेगवेगळ्या ॲक्ट्रेसेस बरोबर काम केलं आहे.
वा.
म्हणजे हे मितवामध्ये सोनाली कुलकर्णी होती तेव्हा ती सोनाली होती, स्टार होती.
बरोबर. बरोबर. हो हो हो.
पण त्या दोघांनी, स्वप्नील स्टार होता अगेन, त्या दोघांनी मला इतकं सांभाळून घेतलं कारण माझी पहिली फिल्म होती.
बरोबर.
सो मला हे त्यांच्याकडनं शिकायला मिळालं की जेव्हा आपण काम करतो, आपल्याकडे एक्सपिरियन्स असतो आणि कोणी नवीन आलेलं असतं, तर त्याला आपण कशा पद्धतीने सांभाळायचं. आणि वयाने पण खूप लहान आहे माझ्यापेक्षा, तर त्यामुळे आमची पहिल्या फिल्मच्या वेळेला जशी गट्टी जमली की काही असेल तर मी तिला सांगायचे असं नाही, असं नाही, हे बघ, हे मी कामाबद्दल नाही, ऑफकोर्स ती काम कमालच करते, सो त्याच्याबद्दल कधीच नाही, पण अदरवाईज की तुला काय आवडीनिवडीबद्दल, की तुला काय आवडतं, हे असं वाग, मी असं करते.
अगदीच अगदीच अगदीच.
मग तिला नेहमी ती म्हणायची की मग तुमचं लग्न झालं असं मला तुमची पेअर खूप आवडते. मग मी तिला त्याच्याबद्दल की मग कसा मुलगा शोधला पाहिजे आणि काय केले.
<laughs> हा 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 हा. नाही, आता या चित्रपटामधून काय आलं, टिप्स आल्यात की बाबा बघ बाबा माझा बेटर हाफ असा असा आहे.
<laughs> हे बघ, मी तिला हो हो, बेटर हाफची लव्ह स्टोरीमध्ये बेटर हाफ जरी ती असली तरी ती लव्ह स्टोरी माझी आहे असं मी म्हणेन या फिल्ममधली.
हा. बरोबर. हा.
सो मी तिला तेच सांगते की मला बघ, पण माझ्याकडनं जेवढं शिकायचंय तेवढंच शिक, जास्त खूप शिकायला जाऊ नकोस.
अच्छा. <laughs>
कारण सगळ्याच मॅरेजेसमध्ये आपल्याला दिसतं असं खूप छान छान, पण सगळ्याच मॅरेजेसमध्ये आपण म्हणतो की चांगले आणि वाईट दोन्ही गुण असतात, ते तुम्हाला शोधायचे असतात की सिक्के की दोनो पहलू होते हैं, दोनो बाजू होते हैं, सगळंच असतं, ते तुम्हाला ठरवायचंय आणि ते तुम्हाला ठरवायचंय तुम्ही कशा पद्धतीने घ्यायचंय.
बरोबर. कधी कधी मसाला सुद्धा असला पाहिजे. गोड खाऊन, हा गोड खाऊन डायबिटीस होण्यापेक्षा मसाला असलेला जरा चांगलंच आहे. बरोबर.
सो मी तिला नेहमी हेच सांगते की लग्न करशील का विचार आता मी 8 वर्षांपासून केलाय, सो करताना हाच विचार कर की सगळंच काही गुडी गुडी नसतं का चांगलं घडत नाही, वाईट घडतं, पण ते एक्सेप्ट करून छान मस्त घेऊन ते पुढे जायचं आणि छान वागायचं, तर छान आयुष्य असतं.
बरोबर. लक्षात ठेवा, ही टीप मिळाली आहे.
<chuckles>
जे कोणी इंटरव्ह्यू बघतील तर सगळ्यात महत्वाची ही टिप्स मिळाली आहे.
नाही नाही, पण म्हणजे थोडक्यात मला हेच सांगायचं, हे काय एवढं महत्वाचं नाही, महत्वाचं हे आहे की आमची अशी ती गट्टी जमली दोघींची आणि तेव्हापासून आमची चांगली फ्रेंडशिप आहे.
<laughs> हा हा बरोबर.
आणि मग ह्या फिल्ममध्ये मी जेव्हा सरांना सांगितलं की कोण तुम्हाला वाटतंय सर ह्या सुबोध सरांच्या अपोजिट? तर ते जेव्हा म्हणाले रिंकू, आणि I was like sir correct आहे, म्हणजे मला माहिती आहे तिची रेंज काय, काय पद्धतीची ॲक्ट्रेस आहे ती, ती कमाल करेल.
बरोबर.
आणि खरंच तेच झालं.
नक्कीच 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 नक्कीच.
<laughs>
रिंकू, Better Half Chi Love Story चित्रपटांच्या भेटीला येतोय. एक असतं ना कलाकारांचं, जेव्हा आपल्या हातामध्ये एखादी स्क्रिप्ट येतं ना, तो कलाकारांना वाचून कळतं की भाई याचं पुढे जाऊन काय होणार आहे, ह्याचं रूपांतर कसं होणार आहे किंवा काय असं होणार आहे. स्क्रिप्टमधला असा कोणता ट्विस्ट बोलण्यापेक्षा मित्र बोल की असा कोणता स्पार्क रिंकूला वाटला एक प्रेक्षक म्हणून की बाबा हा काही होऊ दे पण आपल्याला इकडे या ग्राउंडवर आपल्याला खेळायचंच आहे, काय सांगशील?
मी खूप खरं सांगेन.
येस.
एक तर मला कन्सेप्ट आवडलेलं जे ते म्हणालेले की प्रेम, पझेसिव्हनेस, गोष्टी कशा बदलत जातात.
बरोबर.
तो विषय मला खूप आवडला. आणि दुसरी गोष्ट, मी आत्तापर्यंत आपण बरंच शूट केलंय, पण 5 दिवसात, 6 दिवसात कोणती फिल्म
शूट
ही 6 दिवसात बनली आहे, आठवडा सुद्धा नाही लागलाय म्हणजे.
शूट होते? हां, नाही.
वा.
सो मला होतं की 6 दिवसात
हे कर.
हा.
आपण सॉन्ग शूट पण आपण 6 दिवस करतो ना, की म्हटलं खरंच का? म्हटलं मला हे बघायचं की 6 दिवसात कसं शूट होणार आहे. आणि अर्थात प्रार्थना होती, सुबोध सर होते, तर मला त्यांच्यासोबत काम करायचंच होतं. पण सगळ्यात मोठं माझं हे अट्रॅक्शन होतं की 6 दिवसात फिल्म शूट करणं.
बरोबर बरोबर. एक कलाकाराला सुद्धा हौस असते की 6 दिवसामध्ये कसं, कारण का कास्टिंग वगैरे हो असे पण रिडिंगलाच खरंच खूप वेळ जातो, कधी कधी रिडिंगलाच महिना महिना लागतो आणि आता ते 6 दिवसामध्येच फिल्म
हो, करेक्ट.
No, हमने साल भर लगाया था।
बनते.
Credit goes to her, credit goes.
बरोबर बरोबर बरोबर.
ये फिल्म अगर बनी है तो उसका Prarthana is one of the pivotal character. You don't remember how we एक साल हमने लगाया, वो बाद में ठीक है, हमने प्री में समय लगाया है,
बरोबर. हा.
पण 6 दिवसात अख्खी फिल्म शूट करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
प्री में लगाया, हाँ। बट उसमें सबसे बड़ी चीज थी, you have a great actors, आप मल्टीपल कैमरा में कर रहे हो, आपके पास ह्यूज लोकेशंस हैं, आपके पास सब चीजें हैं ना, तो इसलिए हो पा रहा है वो।
नक्कीच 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 नक्कीच.
आप ये कहें कि वो कोई जादू हो गया, जादू वाली बात नहीं है।
नाही, मला अमर सरांबद्दल सांगावं असं वाटतं की ते म्हणजे संजय सर जेव्हा पहिल्यांदा मला भेटले आणि तेव्हा ते जसं ते म्हणाले की एक फोन केला आणि मी त्यांना भेटले आणि मला आवडलं की एक अमराठी माणूस, नॉन महाराष्ट्रीयन माणसाला मराठी सिनेमावर किती प्रेम आहे, महाराष्ट्रीयन ॲक्टर्सवर त्यांना किती भरोसा आहे.
बरोबर. बरोबर बरोबर
त्यामुळे त्यांचं असं होतं की हा सब्जेक्ट घेऊन आल्यावर मी त्यांना सांगितलं, सर ये तो हम हिंदी में भी कर सकते, म्हणजे हा सब्जेक्ट तुम्ही मराठीतच का निवडताय?
बरोबर.
तर त्यांचं कारण हेच होतं की मला माहिती आहे की मराठी ॲक्टर्सची रेंज काय आहे आणि मला माहिती आहे की ही फिल्म मला 6 दिवसात करायची.
वा.
आणि माझं असं झालं, 6 दिवसात ही फिल्म सर, you sure? कारण सब्जेक्ट असा आहे, फिल्म अशी आहे. मग ते म्हणाले हो.
बरोबर
ते म्हणाले म्हणून मला ॲक्टर्स पण तसेच घ्यायचे जे तसे परफॉर्म करतील आणि 6 दिवसात करायची. सो जसं रिंकू म्हणाले तसं माझ्या पण डोक्यात हे होतं की 6 दिवसात हे कसं घडणार आणि कसं करतील ते एवढी अशी फिल्म.
बरोबर बरोबर.
आणि हेच बघायचं होतं खरं तर, की त्यांची आणि खरंच म्हणजे मी खरं सांगते की 6 म्हणाले, लिटरली 6 दिवसात ही फिल्म संपली.
हा. वा वा.
6वर 7वा दिवस नाही झाला. आणि
आणि असंही नाही की आम्ही खूप खूप तास शूट केलंय, असंही नाही.
अच्छा.
हो, ॲक्च्युली पण ते कमाल आहे. म्हणून इनफॅक्ट म्हणून सर जेव्हा असं म्हणतात ना, मेरे ॲक्टर अच्छे हैं, तर मी असं म्हणते त्यापेक्षा पण ह्या फिल्मची USP आहे, फिल्म 6 दिवसात घडली. सो त्यामुळे आम्ही पण तेवढेच एक्सायटेड आहोत की आता काय आम्ही जे परफॉर्म केले ते कसं दिसणार आहे का, काय लोकांपर्यंत ते कसं पोहोचेल.
नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर.
So credit goes to him actually.
क्या बात आहे.
<chuckles>
मला तुम्हाला दोघींना विचारायला आवडेल, सुबोधदादासोबत स्क्रीन शेअर करताय, सुबोधदादाला आपण ह्याच्या आधी त्याची खरंच खूप सुंदर सुंदर कामं बघितली आहेत, तुमचं त्याच्यासोबत संवाद सुद्धा झाला असेल, पण एक सुबोधदादाचा ना हजरजबाबीपणा खूप चांगला आहे. म्हणजे त्याचं नुकतंच आम्ही त्याच्यासोबत गप्पा मारल्या तर ना त्याची एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली की तो जरी समज रिंकूसोबत जरी बोलत असला तरी प्रार्थना काय करते किंवा इथे काय सुरू आहे त्याचं ना सगळीकडे लक्ष असतं. तसं तो वर्सटाईल ऍक्टर सुद्धा आहे आणि एक माणूस सुद्धा तेवढाच गोड आहे. काय सांगाल त्याच्यासोबतची केमिस्ट्री, कारण का ती केमिस्ट्री आम्ही ट्रेलरमध्ये बघतोय थोड्याफार प्रमाणामध्ये, पिक्चरमध्ये आम्हाला बघायला मिळेलच. काय सांगशील प्रार्थना?
जसं रिंकू म्हणाली, मला पण सुबोध सरांबरोबर काम करायचंच होतं आणि मी त्यांच्याबरोबर केलं होतं, पण ऑफकोर्स त्यांच्या अपोजिट नव्हतं. म्हणजे फुगेमध्ये होते स्वप्नील आणि आमची पण सुबोध सरांनी नेहमी ते माझ्या एकूण एक फिल्मच्या प्रीमियरला यायचे आणि माझं कामाचं खूप कौतुक करायचे.
बरोबर. हा.
आणि मला नेहमी असं वाटायचं की सर जर मला एक चान्स हवा आहे टू वर्क विथ you असं. आणि जेव्हा मला अमर सरांनी सांगितलं की ह्याच्यात सुबोध सर असणार आहे, आणि तेव्हा I was like की वा, हे असेल तर मजा. म्हणजे मग हे कॅरेक्टर मला दुसरं कोण दिसलंच नाही, मला असं वाटलं हे सुबोध सरच करू शकतील आणि त्यांनी खरंच खूप कमाल केली.
नक्कीच.
सो त्यांच्याबरोबर ऑफकोर्स काम करायचा एक्सपिरियन्स हाच आहे की ते जसं तू म्हणालास की he is a full of you know he is a full package, त्यांच्याकडे सगळ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे सगळंच शिकता आलं आणि खूप शिकायला मिळालं.
बरोबर बरोबर. नक्कीच. रिंकू?
सेम.
<chuckles> मम्मा.
मम्मा.
<laughs>
मलाही सुबोध सरांबरोबर काम करायचंच होतं कधी ना कधी, कारण आपण त्यांची कामं बघत आलोय आणि चांगला ॲक्टर बरोबर काम करायला आपल्याला नेहमीच आवडतं, कारण खूप काही शिकायला मिळतं.
बरोबर.
पहिल्यांदा जरा भीती होती, कारण सिनियर आणि इतकं अनुभव आहे त्यांना दांडगा, तर आपण चुकलो तर, आपल्यामुळे रिटेक झाला तर, व्यवस्थित नाही झालं तर. पण ते इतके गोड आहेत की ते बसून रीडिंग करणार, मग आपण हे करूयात का, मग मी इथून येईन वगैरे, हे ते हो, ते सगळं व्यवस्थित सांगतात आणि खूप स्मूथली त्यांच्यासोबत काम होतं, तर खूपच मजा आली.
अच्छा. नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच.
And the beautiful thing about Subodh sir ना, he himself is a director and very very accomplished director.
एक बरोबर बरोबर.
ऐसा नहीं कि वो लकीली मैंने बहुत अच्छे अच्छे एक्टर्स डायरेक्टर्स के साथ काम किया है जो खुद डायरेक्टर हैं, जिसमें से एक लेट श्री सतीश कौशिक सर थे, मेरी पहली फिल्म में थे। सो वो डायरेक्टर थे तो मेरी पहली फिल्म में थे, तो मैं एक शॉट लिया तो सतीश सर को बोला कि सर प्लीज़, मेरा डेब्यू था। उन्होंने बड़ी खूबसूरत बात बोली, बोली ये फिल्म तुम्हारी ही है, तुमको जैसा समझ में आता है वैसा करो, मुझे मत दिखाओ।
वा, क्या बात है.
ये सतीश सर का वो लर्निंग, Subodh sir को मैंने जितने दिन उनके साथ काम किया, जैसे sir he is purely director's actor. एक बार वो नहीं बोलते यार तुमने शॉट गलत लगाया है या ये हो सकता है या मैं ये सोच रहा हूं, ना ना, आप बताओ किधर क्या करना है।
नक्कीच, नक्कीच.
ये अच्छा कमाल बात है, वो सेट पर जब काम कर रहे होते हैं ना, वो आपको शूटिंग के बारे में बात करते हुए दिखेंगे ही नहीं।
बरोबर. अच्छा.
मैंने पहले मतलब आप स्क्रिप्ट हाथ में, कभी वो स्क्रिप्ट की बात नहीं, वो कुछ और बात कर, खाने की बातें कर रहे होंगे, कुछ और बात कर रहे होंगे, लेकिन जैसे आप बोलते हो कि सर शॉट रेडी है, फिर पता नहीं कहां से उनके अंदर कौन सी एनर्जी आती है, फिर वो उस कैरेक्टर में होता है।
हम्म हम्म हम्म
ये मैंने मतलब ये मेरा एक बड़ा खूबसूरत सा ऑब्जर्वेशन हुआ कि ही पूरी फिल्म खत्म हो गई हमारी, हमने डबिंग भी की, सब कुछ बातचीत, कभी उन्होंने ये नहीं बोला कि मुझे लगता था कि वो शॉट ऐसे हो सकता है या वो हो सकता है। बीइंग हिमसेल्फ is, और मेरी इतनी प्रॉब्लम है, मैं कभी कोई एक फिल्म मैं प्रोड्यूस कर रहा था, अब मैं डायरेक्टर नहीं था, जैसे सेट पे जाता तो मुझे लगता नहीं कैमरा उधर लगाओ, तो मैं सोचता हूँ मैं कितना मतलब मैं ग्रो ही नहीं कर पा रहा हूँ कि मैं लोगों को मतलब ग्रो ही नहीं कर पा रहा हूँ।
हम्म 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 हम्म.
ये आदमी को देखो बीइंग और इतना अकम्पलिश्ड, टेक्निकली is so strong ना, बहुत स्ट्रांग है उनकी। मैंने खुद की उनकी डायरेक्ट की हुई फिल्में देखो, टेक्निकली सो स्ट्रांग, but despite of that fact वो कभी आपको सेट पे ये नहीं बोलेंगे कि साहब मैं ऐसा हो सकता था या ऐसा करते हैं।
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
जो मैं मुझे सुनेंगे वो ऐसे सुनते थे, हाँ चलिए बताइए कहां से कहां क्या करना है सर, ये कैमरे हैं, ये ऐसा ऐसा मैं कर रहा हूं।
हम्म हम्म हम्म.
तो ये एक बड़ी उनकी मतलब, and same goes with the Rinku also. Prarthana ji का थोड़ा सा है, she has <laughs> अरे ये इनके सवाल होते हैं।
<laughs> अच्छा.
अच्छा, एक ये भी अच्छी एक एज एन एक्टर बहुत खूबसूरत बात है, सवाल होता है उसको आपको उनको जस्टिफाई करना पड़ेगा भाई साहब।
बरोबर. हा,
आप ऐसे नहीं कह सकते कि हाँ उन्होंने सवाल किया, आपने कहा नहीं नहीं यार कर लो, नहीं नहीं, नहीं आप ही बताओ इसका क्यों, फिर आप जब क्यों करोगे उसके बाद।
हे ज्या पद्धतीने रिंकू असले ना, म्हणजे असं काय घडलं आहे त्याच्यासोबत किंवा काय त्या हिशोबाने.
काहीच नाही, माझ्यासोबत काहीच नाही, मी नाही बघितलं असं कधी त्या सेटवर.
अच्छा. हा,
तो ये एक इंटेलिजेंट एक्टर की वो होती है, इनका ये होता है कि मुझे बताओ ये क्यों है, आप फिर आप बताते हो कि साहब ये ऐसा ऐसा है, she is convinced,
बरोबर. ते असलं सुद्धा पाहिजे, प्रत्येकाला प्रश्न पडणं एक गरजेचं आहे, असं बोलायला काही हरकत नाही. हा, बरोबर.
then if she is convinced ना, then you will, आप फिर कुछ भी करवाइए।
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
कन्विंस नहीं है ना तो फिर आपको बिठा के पहले कन्विंस करो, <laughs> पहले कन्विंस करो।
बरोबर.
एक छोटा सा एक शॉट था, मैंने कहा यार ले लेते ना, छोड़ो ना, नहीं नहीं एक ले क्यों रहे हैं हम लोग, अगर हम मैं अच्छा पूरी कहानी, कैरेक्टर्स, इवन मूवमेंट्स तक याद रहती है इनको, मूवमेंट्स तक याद रहती है।
हम्म हम्म. वा वा
ये she is such an intelligent actor. तो ये बड़ा मजा आता है जब आप इस तरह की वैरायटी के लोग हैं।
वा.
रिंकू का होता है हाँ चलिए करते हैं, अच्छा करते हैं, दैट्स <laughs>
किती कौतुक होतंय, जाम भारी वाटतं. दिवसाची सुरुवात अशी कौतुकाने झाली ना, तो दिवसच सगळा चांगला जातो असं.
हो, म्हणजे खूप बरं वाटतंय.
नक्कीच, अगदीच, अगदी. गोस्ट कॉमेडी आहे. मी चित्रपटाला अनुसरून वगैरे असं नाही, पण एक असं ना गोस्ट कॉमेडी असले ना तर लहानपणी वगैरे बा तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, झालंय असं रिंकू? खास करून तुझ्यासोबत, म्हणजे इकडे नको जाऊ रे वा, तिकडे नका जाऊ, असं नाही तसं नाही.
मला तर अजूनही लहानपणी आई म्हणायची ना, अंधार झाला की काय काय भांबड येईल म्हणायची, भांबड येईल, बाहेर नका जाऊ.
भांबड भांबड हा
आमच्याकडे गावी म्हणायचं. पण मला अजूनही भीती वाटते अंधाराची.
हो.
हां, हां.
अजूनपर्यंत?
मी म्हणजे भूत, जसं भूत येईल, काय येईल, तसं गावाकडे भांबड येईल असं आमच्या गावाकडे म्हणायचं.
मग भांबड म्हणजे नेमकं काय? बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म.
पण मला अजूनही मी अंधारात एकटी चालू नाही शकत किंवा हो, मी भूताच्या फिल्म नाही बघत. मी हॉरर फिल्म्स मी अजिबात नाही बघत आणि मी बघितलं ना तर मला असं वाटतं की मागे कोणीतरी बसलंय, <laughs> बेड घालून कोणीतरी येणार.
तू चालू शकतेस? चालत असताना मागून कोणतरी येते चालत.
हा, आता दार उघडताना असं वाटतं दाराबाहेर कोणी उभं तरी नसेल ना. सो मला भीती वाटते अजूनही.
हा. प्रार्थना?
नाही, मला नाही वाटत.
अच्छा, मग हे शिकवलं पाहिजेस माता रिंकूला, का नाही वाटत असं?
मला हो. आपण खूप असा वेळ होता तेव्हा आपण असे भूताच्या गप्पा मारायचो ना, आठवते तुला?
कारण ना
एक असा आमचा फुल सेशन झाला होता आणि मी अशी
अच्छा, हा.
मला ऐकायला आवडतं.
हम्म हम्म हम्म.
हां, किंवा आणि मग नंतर सगळे असे असे खूपच गप्पा मारत होते.
हा.
मी नव्हते आणि मी नंतर अचानक आले. सगळे असे शांत झाले आणि रिंकू म्हणाली, हे सगळे भूताच्या गप्पा मारतात आणि मला आता भीती वाटायला लागली.
अच्छा, हा.
<laughs> कारण आम्ही शूट पण हेच करत होतो तेव्हा.
बरोबर बरोबर.
मला नाही वाटत समहाव भीती, माहिती नाही, म्हणजे असं मी विचार नाही केला का नाही. पण मी लहानपणी ना, मी भूत भूत आपण असं खेळतो ना, तसं लहानपणी खेळायचो, तर मी भूत बनायचे.
बरोबर, हा हा हा. <chuckles>
<laughs> मला घाबरवायला जास्त आवडतं.
अच्छा.
सो मी जास्त घाबरत नाही, पण मला मजा येते असं असं काहीतरी. सो म्हणून हे सब्जेक्ट इतका इंटरेस्टिंग होता ना की असं वाटलं मजा येणार आहे काहीतरी वेगळं करायला.
बरोबर बरोबर. ह्या म्हणजे जेव्हा ट्रेलर आला, त्या टीजर पण आला, त्याच्यामध्ये ना कॅप्शनमध्ये एक गोष्ट होती की लव घोस्ट कॉमेडी जरी असली तरी त्याच्यामध्ये एक सुंदर प्रेमकथा सुद्धा आहे. जसं तू सुरुवातीला बोललीस की प्रेमकथा माझी आणि सुबोधची आहे, पण त्याच्या आधी आम्हाला रिंकू आणि सुबोधचे सुद्धा खरंच खूप चांगले चांगले सिक्वेन्स असे बघायला मिळतात ट्रेलरमध्ये. आत्ताच्या काळामध्ये मित्र म्हणलं की खरंच मराठी चित्रपटामध्ये खरंच खूप नवीन नवीन विषय येत आहेत, दिग्दर्शक नवीन नवीन विषयावर काम सुद्धा करत आहेत. याच सगळ्या वर्दळीमध्ये असा विषय येणं, त्यामध्ये आपण काम करणं, भाग्याचं बोलण्यापेक्षा की किती कसोटी लागते किंवा किती असं ना किंवा चला काहीतरी नवीन घेऊन येतोय आपण, त्याच्यामध्ये सुद्धा प्रेक्षकांना तेवढंच ते पसंतीस पडेल की नाही हे माहीत नाही, पण आपण प्रेक्षक कलाकार म्हणून आपण 100% दिले पाहिजेत. काय सांगशील यावर?
मी नेहमीच हा विचार करते. म्हणजे आजवर माझ्याकडे आलेली कुठल्याही स्क्रिप्टबद्दल मी कधीच मला काय परफॉर्म करायचं का, मी किती, माझं कॅरेक्टर किती मोठं आहे का किती चांगलं आहे ह्याच्याबद्दल मी कधीच विचार नाही केला.
वा.
नेहमी पहिलं नरेशन मिळतं तेव्हा एक प्रेक्षक म्हणून ती फिल्म कशी वाटते ह्याचा मी विचार केला. आणि मग इतकी जर सुंदर फिल्म आहे तर त्या फिल्मचा छोटा भागही जर मी झाले तर मला आवडेल, असाच विचार करून मी ते ऐकते स्टोरी.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या फिल्ममध्ये पण तेच झालं, जेव्हा सरांनी नरेशन दिलं तेव्हा मला ती कल्पनाच खूप आवडली, ते नरेशनच खूप आवडलं. आणि नंतर मला असं वाटलं की आवडेल मला, तुम्ही सांगा आता, तुम्ही ठरवा ह्यातला कुठला पार्ट मी करू कुठला नको. त्यांनी सांगितलं की नाही मला तुम्ही ह्या कॅरेक्टरमध्ये दिसताय, तुम्ही हे करा.
बरोबर.
I was like okay, मी ते करीन.
This was हमारी एक सर यही क्यों?
आणि
इनका ऐसा यही क्यों? मैंने कहा मुझे और दिख नहीं रहा है. And she was a first person, I think first audience of mine. पहला मतलब सबसे पहली नरेशन इनको जब मैंने स्क्रिप्ट करी और एक फिल्म देखी थी इनकी, एंड मैंने इनको कॉल किया और इन्होंने जिस तरीके से रिएक्ट किया और वो support, I can not forget that. वो जो एक साल मेरे साथ इन्होंने एक तरह से स्ट्रगल किया उस कहानी को लेकर, <laughs> तो we both owe that struggle period of ours.
हा,
Remember that हम एक साल लगभग हमने कितने लोग.
क्या बात. म्हणजे प्रार्थनाला जर स्वीट वगैरे खायची गरज नाहीच आहे. एवढं एवढं म्हणजे होतं ना, खूप सुरुवातच नाश्त्याची सुरुवात असं बोलतो, ब्रेकफास्टची सुरुवात अशी होते ना.
मजाच आली.
रिंकू, मला हाच प्रश्न तुला विचारायला सुद्धा आवडेल की जसं तू सुद्धा जेव्हा चित्रपटामध्ये सुरुवात झाली तुझी, तेव्हा सुद्धा खरंच तो चित्रपटाचा विषय खूपच वेगळा होता.
मला बरं वाटतंय.
त्याच्यानंतरचे जेवढे तुझ्या हाती चित्रपट आहेत त्याचे विषय सुद्धा खरंच व्हर्सटाईल असे होते. ह्या चित्रपटाची स्टोरी मित्र की संहिता वगैरे असं नाही बोलणार, पण एक प्रेक्षक म्हणून कशा पद्धतीने बघतेस किंवा काहीतरी वेगळं आहे आणि काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे का प्रेक्षकांना?
मला वाटतं की घरोघरी अशा गोष्टी असतातच. नवरा बायकोची गोष्ट असेल किंवा जशी प्रार्थना म्हणते की एक वेगळी लव्ह स्टोरी पण आहे त्याच्यात. तर मला असं वाटतं की विषय खूप छान आहे की जे आपल्याला रिअलाईज नाही होत रोज जगताना, की आपल्या प्रेमाचं पुढच्या माणसांवरती काय इम्पॅक्ट होतो आणि प्रेमाचा खरा अर्थ मला असं वाटतं की फ्रीडम असाच आहे. सो मग मला वाटतं खूप बायकांना रिलेट होईल, काही नवऱ्यांना रिलेट होईल. पण हे कॉमेडी आहे, खूप सिरियस आणि खूपच काहीतरी गंभीर घेऊन आलोय असं अजिबात नाहीये.
बरोबर,
रोजच्या जीवनातलं छान एक एंटरटेनिंग अशी मस्त फिल्म आहे.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास मी इथे थांबतो. चित्रपट जेव्हा रिलीज होईल ना त्याच्यानंतर गप्पा मारायला आवडेल, कारण का जेव्हा चित्रपट पाहिल्यानंतर आम्हाला काही गोष्टी कळतील, जसं दिग्दर्शकांनी सांगितलं, जसं तुम्ही दोघींनी सांगितलं. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद LetsUpp गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you.
जातात एक प्रेक्षकांना अपील होऊन जातं, जे आपलं दरवर्षीचं दरवेळेचं असतं अपील. प्रार्थना की रिंकू कोण करेल?
रिंकू, रिंकू, माईक तुझ्या.
येस,
मी एवढंच म्हणेन की 22 ऑगस्टला आमची फिल्म येते, तर प्रत्येकाने आपला बेटर हाफ सोबतच ही फिल्म <laughs> जाऊन बघा.
बरोबर. हा,
आशा आहे की तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल.
फक्त चित्रपटगृहामध्ये, सगळ्यात महत्त्वाचा.
फक्त चित्रपटगृहामध्ये.
येस, नाही खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद LetsUpp गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत, तुमच्या तिघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.